घरी हळद कशी बनवतात याचा ऑलरेडी एक शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला आहे. आमचं माडाचं झाड होतं, ते मेलं आणि त्याच्या अवतीभोवती ही सगळी हळद होती. मग ती मम्मीने अशी खणून घेतली. अगदी गोल संपूर्ण कुंपणात अशी हळद होती. सगळी आम्ही हळद काढून घेतली. आणि शेवटी सगळी गोळा केलेली हळद आम्ही निवडून एकत्र अशी करून घेतली. त्याचा सगळा पालापाचोळा काढून टाकला आणि रात्री एका मोठ्या टबमध्ये अशी सगळी हळद घातली आणि त्यात 2 बकेट पाणी ओतलं आणि रात्रभर ती हळद फुगत ठेवली, जेणेकरून त्याची सगळी माती निघून जावी व चांगली हळद स्वच्छ धुवून यावी यासाठी. रात्रभर अशी 12 तास फुगून झाल्यावर ती हळद अशी एकमेकावर घासली. बरी 5-6 वेळा तरी धुवून घेतली. सगळं मातीचं पाणी जाईपर्यंत मम्मीने ती हळद धुवून घेतली.
उडवून देऊया हे आता बारीक बारीक खुई शिजवतो.
त्याची संपूर्ण वरची काळी सालं जाण्यासाठी मम्मीने ती हळद सिमेंटवर अशी घासून घेतली,
आता ह्या कसं झाला का?
पर्यंत झाली.
पुरे पुरे झाले.
त्याला खूप मग उकड आणि आणखी ह्या ना.
जेणेकरून हळदचा कलर एकदम असा पिवळा ढमक यावा.
थोडी येते ना.
बरीच तरी साला गेली ना.
हम्म.
हा, येलो येलो.
आता टाइम होता ही धुतलेली हळद उकडायचा.
ती मी डिझाईन काढलेली ना.
मम्मीने मोठं पातेलं मस्तपैकी घासून घेतलं, त्यात थोडं पाणी भरलं.
हळद घेऊन ये.
सावकाश सावकाश सावकाश.
मग हळद त्या पातेल्यात भरली आणि त्यात पाणी ओतलं.
हम्म.
आणि त्या पातेल्याखाली आग केली. ते अगदी बुडबुडे येईपर्यंत, म्हणजे 5-6 तास हळद चांगली उकळून घेतली. आग जर अगदी खूप चांगली असेल तर एका तासात असे बुडबुडे येऊन जातात. पण बुडबुडे आले म्हणून आग काढायची नाही बरं का. हळद अगदी चांगली उकडली पाहिजे.
ये ही कसलो उकळटा. चिड्डून कशी बघतलो?
थांब दाखवते.
घट असा.
माझ्या जाम आहे. तशी उकाडली बा.
गरम असा. म्हणजे आगा हा नाही तर बुडी ना.
असं नाही होय, उकड होय ते असं नाही.
चांगली 5-6 तास हळद उकडून झाल्यावर आम्ही ती हळद काढायला घेतली. खाली एक टोप लावला आणि हे भाताचं पातेलं वर लावलं आणि त्यात हळद ओतली. ते पाणी सगळं खाली जातंय बघा त्या टोपात. रात्रभर ती हळद त्याच पातेल्यात ठेवली आणि सकाळी खलबत्त्यात कुटायला घेतली. बरी उकडल्यामुळे मम्मीने ती चांगली अगदी कुटून घेतली.
हा ना, त्यांचा झाला की फाल्या खालती भरान घाल. दे.
कुटलेली हळद आम्ही आमच्या बाजूच्या मांडवावर पांढरी ताडपत्री घातली आणि वरच टाकली, कारण खाली हे आमचे रॉनी महाराज सुटके होते. नंतर ती हळद आठवडाभर सुकवून त्याची अशी बारीक करकरीत पूड कशी केली. अशी पूड होईपर्यंत ती हळद सुकवली आणि नंतर मम्मीने ती हळद जात्याला लावली. स्टार्टिंगला अशी फास्ट फास्ट करून म्हणजे भरडून घेतली आणि नंतर बारीक वाटलं. ही जी फास्ट करते त्याला भरडणे म्हणतात. सो अशी हळद भरडून घेतली.
आणि मग पुन्हा जातं लावलं आणि हळद दळायला घेतली. हाताला फोड येतात म्हणून मम्मीने हँड ग्लोव्ज घातला एकाच हाताला, म्हणजे तो हात जास्त यूज होतो म्हणून. हे बघा, बारीक हळद पडायला लागली आहे. अशी मस्तपैकी हळद शेवटी मम्मीने अगदी चाळून घेतली.
हा, तो पिठो ना.
आणि ती पण एक नाही, 2-3 वेळा चाळून चाळून अगदी बारीक पूड कशी हळद रेडी केली आहे.
तो खडे घालूया.
आणि शेवटचं जे होतं ना, ते चाळून झाल्यावर जे चाळणीमध्ये राहतं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतलं आणि शेवटी ते मिक्सरला लावून घेतलं. आम्ही खाली बसलो आणि काम करतोय म्हणून आमचा रॉकी ओरडतोय. रॉकी म्हणजे आमच्या कुत्र्याचं पिल्लू, त्याला पण हे वाटतंय हेल्प करायला. हा ह्याचा फोर्थ टाईम हळद चाळायचा. आणि अशा प्रकारे फायनली आमची शुद्ध नॅचरल हळद रेडी. कुठलाही कलर न वापरता, कुठलंही इन्ग्रेडियंट मिक्स न करता प्युअर नॅचरल हळद. दिसायला छान आहे, करायला खूप मेहनत आहे. तुमची पण अजून कुठली वेगळी पद्धत आहे का हळद करायची? नक्की सांगा असेल तर.